बातमीचा सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्षकिरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा आणि कृषी विभाग पंचायत समिती शहापूर यांच्या संयुक्त विद्यमाने रानभाज्यांचे आयोजन. निसर्गातील पावसाळ्यात मिळणाऱ्या विविध औषधी व गुणकारी रानभाज्यांचे महोत्सवाच्या माध्यमातून विक्री. रानभाज्या म्हणजे शेती किंवा लागवड न करता नैसर्गिकरित्या उगवणाऱ्या भाज्या. पावसाळा सुरू झाला की त्या भाज्या जंगलात, शेताच्या बांधावर तसेच माळ रानावर मोठ्या प्रमाणात उगवतात. या रानभाज्यांमध्ये विविध खनिजे, जी शरीराला पोषक अशी जीवनसत्वे तसेच त्यांच्यात औषधी गुणधर्म मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळे त्या रानभाज्या खाल्ल्याने शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि पचनक्रियाही सुधारते. विशेषतः ग्रामीण भागातील आदिवासी महिला बांधव पावसाळ्यात या रानभाज्यांची शहराकडे आणून त्यांची विक्री करतात आणि त्यावर आपले उदरनिर्वाहही करतात. बहुतांशी शहराकडील लोकांना या रानभाज्यांची माहिती नसते, परंतु रानभाज्या ह्या खाण्यासाठी तसेच त्यात औषधी गुणधर्म असल्याने त्याची माहिती व्हावी म्हणून कृषी विभागाकडून जिल्हा तालुका स्तरावर ग्रामीण भागातील आदिवासी महिला भगिनी बांधव, कृषी सखी तसेच महिला बचत गटातील महिलांचा सहभाग घेऊन विविध रानभाज्यांचे प्रदर्शनाचे आयोजन करून या प्रदर्शनात रानभाज्यांपासून वेगवेगळ्या प्रकारचे खाण्याचे पदार्थ कसे बनविले जातात याचे प्रदर्शनही केले होते. हा महोत्सव दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा आणि कृषी विभाग पंचायत समिती शहापूर यांच्या संयुक्त विद्यमाने महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी या कार्यक्रमाचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते बबन हरणे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी तालुका कृषी अधिकारी कुमार जाधव, गटविकास अधिकारी BH Rathod, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्माचे जितेश खांडगे आणि विनोद कदम तसेच कृषी अधिकारी पंचायत समिती शहापूरचे विलास झुंजारराव आदी उपस्थित होते. त्यावेळी या रानभाज्यांच्या प्रदर्शनात वैशाली विनय जाधव, कनिष्ठ प्रशासन अधिकारी शिक्षण विभाग यांनी रानकेळ फुलाची वडी बनवून महोत्सवात आणली होती. त्यावेळी या रानभाज्यांच्या रेसिपीबाबत वैशाली जाधव काय म्हणाल्या ते पाहू. तसेच पशुवैद्यकीय अधिकारी मॅडम यांनी रानभाज्या खरेदी केल्या. तसेच शहापूर तालुक्यातील TM Tarmale sir यांनीही रानभाज्यांची पाहणी केली, तसेच त्या खरेदी केल्या आणि रानभाज्यांबद्दल आपले मनोगत व्यक्त केले.
काय संपूर्ण वैशाली जाधव,
अधिकारी, शिक्षण विभाग.
शिक्षण विभागाला तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहात. बरं, तुम्ही त्या भाज्या विकत घेऊन कोणती रेसिपी बनवलेली आहे?
मी केळफुलाची वडी बनवली.
काय वडी कसे काय कशा पद्धतीने आहे?
टेस्ट करू शकता आपण.
त्यांना इथपर्यंत आणायचं आपल्याला सांगितलं होतं ना.
टेस्ट करा सर.
साहेबांनी.
टेस्ट करा.
बरं, तिचं काय कशा पद्धतीने काय मागणी किंवा कोणी काय खरेदी केली का? का पद्धतीने तुम्ही सॅम्पल म्हणून दाखवतायत?
खरेदीसाठी नाही, ॲज अ सॅम्पल म्हणून मी ठेवते.
ॲज अ सॅम्पल म्हणजे बाबा रानभाज्यांपासून कोणकोणते पदार्थ बनू शकतात असा हे
बनवू शकतात. आपण नाविन्यपूर्ण काय काय त्याच्यामध्ये आणखीन नाविन्यता त्याच्यात आणून प्रसिद्धी करू शकतो आपल्या रेसिपीची.
म्हणजे ह्या प्रसिद्धीसाठी का रानभाज्यांच्या अतिशय
खास खास करून रानभाज्यांच्या रेसिपीसाठी.
चांगले. धन्यवाद मॅडम, धन्यवाद. ताई नमस्कार. आज आपण ह्या मेळाव्यामध्ये जो रानभाज्यांचा जो मेळावा लागला हा महोत्सव आहे, या ठिकाणी आपण कोणत्या प्रकारची भाजी आणलेली आहे आणि आपण आपलं नाव काय, आपलं संपूर्ण नाव सांगा तुमचं.
जया मालकोबा.
का कोणतं गाव, कुठलं गाव?
कृष्णावाडी.
कृष्णाची वाडी. आणि तुम्ही आज ह्या ठिकाणी कोणत्या भाज्या आणलेल्या आहेत?
खुरासण्याचे आहे, आळूची पानं आहे,
हां बोला.
कुरडूचे आहे, आळूची पानं आहे, तेवढे.
कुरडूची आहे, आळूची पानं आहेत आणि खुरासणी आहे. बरं, तुम्ही आता ह्या मेथीची ज्या जोड्या ज्या बनवलेल्या आहेत त्या जोड्या काय दर लावलेले तुम्ही आता, कितीला विकतायत? 20 रुपयाला विकतायत. बरं, तुम्ही हा सीझनप्रमाणे धंदा करतायत का आता का नेहमीच करतायत? सीझनप्रमाणे करतायत. हां आजी, तुमचं नाव काय?
लक्ष्मी देऊ वाघ,
हां, कोणत्या गावावरून आले तुम्ही?
कृष्णाची वाडी.
कृष्णाची वाडी. बरं, तुम्ही आज ह्या जो रानभाज्यांचा जो महोत्सव आहे या महोत्सवामध्ये कोणत्या पद्धतीचे प्रकारच्या भाज्या आणलेल्या आहेत तुम्ही?
कवना आणला आहे आणि खुरासणी आणला आहे.
बरं, कवडा कुठला आहे तुमचा? हा कवडा ह्या चिंचेच्या पानांसारखा दिसतो तो कवडा आहे. बरं, ही भाजी कुठली आहे समोरची?
खुरासणी खुरासणी.
ही खुरासणीची भाजी आहे. आणि हे साईडला
हे माटवाजाचं डेकणं.
महाट आहेत असं असं.
हा, हे पण
आणि हे हे माठ आहेत का? ह्या भाज्या घेऊन आलेत. बरं, तुम्ही आता ह्या ज्या काय भाज्या इथं लावलेल्या आहेत, ते वाटे लावलेले आहेत, ते किती रुपयाला तुम्ही देणार आज या ठिकाणी?
20.
20 रुपयाला एक असं विकणार आहेत. दादा, तुमचं नाव काय?
रामचंद्र आंबो बांगारे.
रामचंद्र आंबो बांगारे.
बांगारे.
तुम्ही कुठून आलेत?
रासूर रास.
रास, शहापूर तालुक्यामधले रास.
हा, युवांदा.
ही वांदड का? बरं, मग आज तुम्ही कोणती रानभाजी आणलेली आहे या ठिकाणी?
पेऱ्याचे आणले, कैला आणलाय, कोरडोचे आणले, मोक्याची भाजी आणली, खुरासण्याची भाजी, आळूची भाजी, लोतीची भाजी.
लोतीची भाजी. बरं बरं, तुम्ही आता ह्या सीझननुसारच फक्त ह्या भाज्यांचा तुम्ही विक्री करतायत आणि आणतायत. बरं, आता तुम्ही ह्या जुड्या ज्या ठेवलेल्या आहेत त्या किती रुपयाला तुम्ही आता देणार आहेत तिथे ह्या ठिकाणी?
20-20 रुपयाला.
20 रुपयाला लावलेले आहेत का?
ताई नमस्कार. आज ह्या पंचायत समितीच्या कृषी तंत्रज्ञ विभागाकडून आज रानभाज्यांचा जो काही महोत्सव आयोजित केलेला आहे, तुम्ही ह्या ठिकाणी कोणत्या प्रकारच्या रानभाज्या आणलेल्या आहेत आणि तुम्ही कुठून आलेले आहेत?
आम्ही नारायणगाव ग्रामपंचायतमधून कृषी सखी म्हणून आहे.
नारायणगाव.
हां.
बरं, तुम्ही तुमचा काही गट आहे का तुम्ही स्वतःहून ह्या रानभाज्या विकत घेतल्या आहेत का तुम्ही स्वतःहून आणलेल्या आहेत?
नाही, स्वतःहून आणलेले आहे.
म्हणजे रानातून तुम्ही स्वतःहून आणलेल्या आहेत. मग कोणकोणत्या प्रकारच्या तुम्ही भाज्या आणलेल्या आहेत त्या ठिकाणी?
हे शेवग्याचं आहे, हे कुड्याच्या शेंगा आहेत, ही गोळासणीची भाजी आहे आणि ही लोतीची भाजी आहे.
लोतीची भाजी, खुरासणी आणि शेवग्याची.
हे कुड्याच्या शेंगा आहेत, ते औषधी वनस्पती आहे.
बरं, ह्या कुड्याच्या शेंगा ह्या औषधी पण आहेत का? असं असं असं. बरं, तुम्ही ह्या जुड्या ज्या आता लावलेल्या आहेत ह्या ठिकाणी महोत्सवामध्ये, बरं, याची विक्री आता होणार आहे, विक्री करताय तर तुम्ही कितीला ते विकतायत?
हे जरा महाग आहेत. हे 10-10 रुपयाला विकणार आहेत.
10-10 रुपयाला विकतायत का? असं. पण ह्या ठिकाणी आज रानभाज्यांचा जो काय एक महोत्सव आयोजित केलेला आहे आणि आपण ह्या ठिकाणी रानभाज्या पाहण्यासाठी पण आलेले आहेत आणि खरेदी करण्यासाठी पण आलेले आहेत. तर आपण ह्या रानभाज्यांसंदर्भात काय सांगाल? प्रथम आपलं नाव सांगा.
के. एम. तारमळे सर, मी राहणार शेख. एक आपला एक रानमेवा म्हटला पाहिजे याला, रानभाज्या म्हणजे. आणि मग कोणकोणत्या प्रकारच्या रानभाज्या आहेत ते पाहण्यासाठी आम्ही खास या ठिकाणी प्रदर्शनात आलो.
आले.
हां.
आणि मग कोणत्या प्रकारची आपण भाजी खरेदी केली या ठिकाणी?
मी माठाची भाजी घेतली.
माठाची भाजी खरेदी केली का?
आणि दुसरं तेलपटाचं एक गाबोळी पाहत होतो, पण ती काय मला भेटली नाही.
भेटलं नाही. असं असं.
हां.
बरं, तुम्ही ह्या आजच्या ह्या महोत्सवाबद्दल काय सांगाल? म्हणजे हे आदिवासी लोक जंगलात आपला व्यवसाय
चांगलं आहे. अशा प्रकारचं प्रत्येक ठिकाणी जे जे आपल्या मोठी शहरं आहे, म्हणजे आपल्या तालुक्यातले जे जे मोठे ठिकाणं आहेत, किन्हवली झालं, वाशिम झालं, डोळखांब झालं, अशा अशा ठिकाणी यांचं असे मेळा भरवलं पाहिजे रानभाज्यांचं, जेणेकरून सगळ्या लोकांना पण त्याची माहिती मिळेल.
म्हणजे रानभाज्यांची ओळख पण होईल आणि आदिवासी लोकांना सुद्धा त्यांच्या व्यवसायासाठीचं रोजगार निर्माण होईल.
हा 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 त्यांना रोजगार निर्माण होईल. हो, नक्कीच.
धन्यवाद दादा, आपण अतिशय चांगल्या पद्धतीची माहिती दिली रानभाज्यांसंदर्भात.